हाय मामानं मावशांनो, चाललंय हो का. दुपार झाली आता, अजून काय आमचं जेवण नाही झालं. पप्पाला आताच स्वयंपाक करून दिला, पप्पा जेवण करून गेले, डबा घेऊन गेले. अपूर्वाला शिवण्याला पण डबा घेऊन गेले. झालं आता आमचं जेवायचं राहिलंय. आता आम्ही दोघी जेवतो, पण मम्मी आता ब्लाऊज शिवते ना. झाली का नाही मम्मी?
चाललंय चाललंय चाललंय.
हो का मम्मी जम्पर शिवती. आता आम्हाला जेवायचंय.
मला तर काय भूकच नाही, माझ्या पोटात दुखतंय अगं.
असं
जीव सुद्धा वाटना, माझी तब्येत जरा बिघडली भाऊ बहिणीनं, पोटात ओढून धरल्यावानी होतंय. काय झालंय आणि काय नाही देव जाणे.
पप्पा तर गेले जेवून, डबा हे घेऊन गेले दोन टायमाचा. आता आमचं बी आवरायचंय अजून काम हे.
आम्हाला काय येळ हाय पडलेला,
हम्म
आम्ही नाही टेन्शन घेत होय.
हम्म दाखवते तुम्हाला काय काय केलंय जेवायला. हो का, ही रात्री, ती रात्रीच म्हणते, आता केली भाजी मी, ती कांद्याची पाते. ही पप्पाला बटाट्याचं कालवण केलं मी. अपूर्वाला त्यांना डबा दिला, तेवढं राहिलं आता. आणि ही रात्रीचं होतं वांग बटाट, रात्री केलं मी, ते आहे अजून राहिलेलं. गरम करून पप्पांनी खाल्लं. आणि इकडं चपात्या केल्या, चपात्या रोटी केली. तर आता जेवायचं या मला. मम्मी तर काय, मम्मी म्हणते मला काय जेवायचं नाही, मग जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण मम्मी, मग मी जेवते.
जेव जेव
जेवते मी, थांबा आता मी आणाय जाते जेवायला. भांडं घेते. तर आता मी पहिल्यांदा कांद्याची पात घेणार, मला कांद्याची पात आवडती लय. चपाती हो का. तर मी चालले मम्मी पशी आता जेवायला. मी आले जेवायला.
जेव जेव.
भारी लागती लय, मला तर लय आवडती कांद्याची पात.
यो कांद्याची पात केली का?
हम्म.
मग यावं लागल जेवायला.
भारी लागली लय.
मग खावी लागल, खावी लागल कांद्याची पात.
आता मी जेवते, ये सगळ्यांनी जेवायला. कांद्याची पात मम्मी तुला पाहिजे का, आणू का?
नको मला, माझ्या पोटात दुखतंय.
भारी लागते लय. हा पूर्वान शिवण्याला पण लय आवडती, त्या आल्यावर खाते.
त्यांना काय दिलं डब्याला?
कालवण दिलं बटाटे खात.
बटाटा बटाटा. आमच्या घरी प्रसिद्ध वांग बटाटा.
सगळ्यांच्याच घरी शेवट राहतं तीच.
<laughs> लय दिवस टिकणार हा
हम्म हम्म.
खाद्यपदार्थ, लय दिवस टिकणार खाद्यपदार्थ आहे ते वांगे आणि बटाटे. ती आहे ना वेगवेगळे पदार्थ बनवती, वेगवेगळे पदार्थ बनवून खाते ती. ती नाही हाय गाय करत आणि कटाळा नाही करत.
कंटाळा येतो की.
वेगवेगळे पदार्थ, फक्त वेगवेगळे पदार्थ बनवायचं आणि खायचं. होय.
ते माझी आवड आहे. शौक आहे शौक.
मला नाही, मला तर कटाळाच येतो वेगवेगळे पदार्थ बनवून खायला. मी जसं असेल तसं खाते. चटणी म्हणलं तर चटणी
मग मी नाही का खात.
नाही, पण असं वेगवेगळे पदार्थ बनवू वाटत नाहीत मला, कटाळा येतो त्याला, लय वैताग येतो. तीच केलंय पहिल्यापासून, त्याच्यामुळं वैतागतोय जीव आता माझा, नको वाटतं आता.
मी पण सामान असल्यावरच बनवते वेगळं वेगळं पदार्थ.
असल्यावर दिवाळी, नसल्यावर शिमगा. हा हा नसल्यावर बसायचं मग.
हम्म. हम्म. नसल्यावर जे असेल तेच खायचं, घरात जे असेल ते.
तीच की मग, असल्यावर दिवाळी, नसल्यावर शिमगा, बरोबर ना?
हम्म.
श्वास श्वास चला आता भाऊ बहिणीनो, हो का जम्पर शिवती या.
शिवूच वाटत नव्हतं बरं का, बळच शिवती बळच. काय करायचं, नकोच वाटत होतं. पातीची भाजी कुणा कुणाला आवडते? रात्री डाळीचं काय केलं?
सिटीत भेटते का ग मम्मी?
रात्री डाळीचं काय केलं ग तो?
ती वय तसलं कुरकुरा नाही का ती केलत.
हा हम्म हम्म किती पावशेर का अर्धा किलो डाळ टाकली होती त्यासाठी?
नाही एवढीशी टोकरी ती खाऊन बी घेतलं.
मग काही बी कुटानं करत बसायचं. तिथं माणसाला जगायचं पडलंय आणि ही काय बी कुटानं करत बसत्यात हिरवं. कुठं डाळीच तेल तेल तर किटली भरून काढलेली दोन ते तीन दिवसच तेलाची किटली जातीये. हा
हम्म नाही म्हणजे दिवस जातो.
हा
मी नाही
आणणार आणणार दमतय का करणार दमतय त्यातली गंमत.
मी ना लय नाही काढत त्याला, एवढंच काढते.
किती एवढीशी काढते.
तुपू तुपू.
हम्म.
हम्म. सिटीत भेटली का ग मम्मी कांद्याची पात?
काय माहिती बा, भेटत असेल
काय माहित बाबा.
सिटीत बी भेटत असल. काय झालं सिटीत भेटायला?
संक्रांतीला आपण खेंगाट करू. हम्म?
संक्रांतीला नसतं खेंगाट, भोगीला असतं खेंगाट.
मग हा हा भोगीला करू खेंगाट आपण ना मम्मी, तिळाच्या भाकरीचा.
हम्म. आणि मग ते तर सगळीच करतात, आपणच करायचं होतं खेंगाट भाकरी. हं?
ती काय म्हणली आता तू नसल्यावर शिमगा काहीतरी. हम्म?
असल्यावर दिवाळी, नसल्यावर शिमगा.
हा तसं होतं ना.
मग ते तुम्हाला कळाय पाहिजे ना, आपण जे घरात कसं काय म्हणतात कसं वापर करायचा.
हम्म. नाही त्याला बोरं लागते, हिथनंच आणायचं गोळा करून. बोरं लागतात, हरभरा लागतो.
हो सर, कुठं जायचं मम्मी?
हम्म.
हो साहेब.
बघू जायचं कुठं तिकडं ठरवू ठरवू. आता सध्या मी त्या ह्याच्यात नाही सांगण्याच्या स्थितीत. दरवाजा लावला का तिकडचा पलीकडला आहे?
नाही. झालं आता माझं जेवण.
बरं झालं. माझं बी जम्पर शिवून <laughs> होत आलाय आता. दोन दिवस झालं भाऊ बहिणीनं पोटात माझ्या दुखायला लागलंय. दोन दिवस झालं, दोन तीन दिवस ओढून धरतय नुसतं पोटात ओढून धरतय.
मी आली पाणी पिऊन.
झाला आणला जम्पर शिवत, थोडा राहिलाय. दोन तीन जम्पर शिवलं आता मशनीवर.
आता काम आवरायचं, भांडी ते घासावं लागतं.
हा
भांडी ती घासावं लागतं आता.
तरी पिया करते म्हणून काय नाही वाटत. पिया क म्हणजे घरातली काम ही करते ना, त्याच्यामुळं मला एवढा असा लोड पडत नाही. नाही तर मग तर काय खरंच नव्हतं माझं. सगळं जर लय लोड सगळा जर पडला असता ना तर मग काय खरंच नव्हतं माझं.
मामांचं मावशांचं जेवण झालंय का सांगा लाईक करून.
हा, लाईक करून सांगा.
आता आमचं तर झालंय पार दुपारी. आता आम्हाला पण नाताळच्या सुट्ट्या आहेत.
किती दिवस ग?
पाच दिवस, दहा दिवस आहेत बरं का, पण आम्हाला नाही तर दहा दिवस. फक्त आठवी नववीला दहा दिवस सुट्ट्या आहेत, आम्हाला पाच दिवस आहेत.
हम्म. आठवी नववीला
आठवी नववीला दहा दिवस आहेत.
हाय तर वय.
हम्म.
आणि तुम्हाला पाच दिवस का म्हण असं?
मग आता आम्हाला नाही का अभ्यास बिभ्यास नाही का.
हम्म. बराबर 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 बराबर.
सोमवारी शाळा भरली मग आमची.
सोमवारी.
हा.
रविवार शनिवार तर ऑलरेडी असते सुट्टी.
हा पण <laughs> ती असू दे, पण सोमवारी शाळा भरल ना.
हम्म. ह्यांना नाही व्हय आपेला आणि शिवणीला?
काय माहिती त्यांना नसते, आमच्या देवळगावच्या शाळेला नाही. बाकीच्या शाळांना सुट्ट्या असतात मम्मी, मराठी शाळेला नाही का.
हम्म.
तर आमचं झालंय आता मामानं मावशीनं जेवण. बाय बाय आता सगळ्यांना.
हा, बाय बाय.